श्रेयाचा चालला आहे अभ्यास इथं, शाळेतला अभ्यास. काय लिहिते श्रेया दीदी?
इंग्लिशची एक ओळ सांगितली फक्त. एक एक.
मराठीची ना? हो श्रेया. श्रेया. तर इथे मी बनवणार आहे संध्याकाळचा आमचा जेवणाचा बेत. तर त्यामध्ये बनवणार आहे मी चुनगोळ्याचा इसवर, डुबुकोडे पण म्हणतात त्याला. तर आणि ते त्यासोबत त्याच्यासोबत बनवणार आहे ज्वारीची भाकर. तर येथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी टाकणार आहे लसण. तर इथे लसण असं म्हणजे खुडून टाकायचं आहे, कुटून टाकायचं नाही, थोडंसं कट करायचं आहे. हे इथे चाकूच्या सहाय्याने करू शकता तुम्ही. इथे म्हणजे मसाल्याचा डबा आहे, त्याच्या कडेनंच असं हे करून घेत आहे, बारीक बारीक त्याच्या क हे करून तुकडे करून घेत आहे आणि असेच टाकून द्यायचे. आणि त्याला छान सोनेरी सोनेरी कलर येईपर्यंत तळू द्यायचा आहे. आणि कढीपत्ता कढीपत्ता पण टाकायचा आहे, छान टेस्ट येते कढीपत्त्याने. थोडं जिरं, आणि त्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी टाकणार आहे हळद, हळद टाकायची आहे आणि महाराजा मसाला.
तर इथे मसाला छान तळल्यानंतर मी त्यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडं कोमट पाणी करायचं गॅसवरती आणि त्यामध्ये भाजीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी टाकलं आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकल्यानंतर छान मिक्स करून घेतलं आहे मी इथे. तर पाण्यात हात बुडवून जे बेसन भिजवलं होतं मी ते म्हणजे चुनगोळ्यासाठी, डुबकोळ्यासाठी, तर हात हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे आणि ते अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे थोडे थोडे असे बोटावरती पातळ करून. तर खूप छान लागतात हे खायला, तुम्ही सुद्धा करून बघा, खूप टेस्टी आहे, खूप टेस्टी लागते भाजी. तर इथे छान उकळी आलेली आहे आणि भाजीसुद्धा घट्ट म्हणजे घटसरपणा आलेला आहे भाजीला. तर आणखी थोड्या वेळ शिजू द्यायची आहे ती, दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायची आहे थोडं म्हणजे घट्टसर म्हणजे घट्टसर होईपर्यंत, जास्त पण घट नाही करायची. तर इथे मी तवा ठेवून घेतला आहे आणि ज्वारीच्या भाकरी करणार आहे मी. तर इथे मी ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर ज्वारीच्या भाकरी छान लागतात, एक टाईम करत असतो आम्ही दररोज ज्वारीच्या भाकरी आणि आमच्या मुलीला सुद्धा आवडतात ज्वारीच्या भाकरी. कधी मटकीचं वरण, कधी म्हणजे असं मसाल्याच्या भाज्या छान लागतात संध्याकाळच्या टायमाला. ज्वारीची भाकर संध्याकाळी म्हणजे पचन होते, त्यामुळे गव्हाची एवढी म्हणजे अशी हे राहते. तर संध्याकाळच्या टायमाला ज्वारीचीच भाकर खायची. तर इथे पीठ मळून घेतलं आहे मी. तर इथे पीठ मळून घ्यायचं आहे, छान पीठ मळून घेतलं आहे. आता भाकर टाकून घेणार आहे. थोडं पाणी लावून घ्यायचं हाताला आणि भाकर थापून घ्यायची आहे खाली आणि साईडना सुद्धा पाणी लावून घ्यायचं आहे. तर मला म्हणजे थापूनच येतात खालच्या, हातावरच्या येत नाही. आणि तर पातळ मी पातळ केली आहे भाकर, छान अशी पातळ करून घ्यायची आहे.
आणि तव्यावरती टाकून घ्यायचे आहे. तर तवा छान गरम झाला की त्यावरती टाकून घ्यायचे आहे आणि पाणी लावून घ्यायचं वरती. तर वरती असं पाणी लावून घेतलं मी वरून एका साईडने आणि छान पचू द्यायची आहे भाकर. तर इथे सराट्याच्या साहाय्याने सराट्याने पलटून घ्यायचे आहे. एका साईडनं छान भाजले की म्हणजे दुसऱ्या बाजूने टाकायचे आहे. आणि अशाच प्रकारे मी दुसरीसुद्धा करून घेणार आहे. तर येथे माझ्या चार भाकरी टाकून झाल्या आहे, पातळ केल्या होत्या. तर तीन भाजल्या आणि एक भा तयार आहे. तर कसा मा वाटला माझा व्हिडिओ ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. तर खूप छान भाजी झाली आहे इथे, तुम्ही बघू शकता. कोणाकोणाला आवडते ही भाजी, कोणाच्या घरी होते मला कमेंट्समध्ये. तर येथे झाले आहे माझी भाकरी बनवून, चार भाकरी पातळ आहे आणि भाजीसुद्धा तयार झाली आहे. तर धन्यवाद.